लोकसभेच्या जागांवरनं महायुतीत शिंदे विरुद्ध अजितदादा असा सुप्त सामना रंगलेला आहे. कशासाठी हा सामना रंगलेला आहे पाहूया.
राज्याच्या राजकारणात महायुतीत सगळं काही आलबेल आहे असं नाही, त्याला कारण ठरलेत शिंदे आणि पवार. लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी जसजशी जवळ येते तसतसं जागा वाटपाचे तिढे आणि युती आघाड्यांमध्ये बिघाडी पाहायला मिळतीये. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यातही सुप्त संघर्षाला सुरुवात झाली आहे. अजित पवारांनी शिरूर लोकसभेवर दावा केला तर शिरूरमधून शिवाजीराव आढळरावांना संधी मिळेल असं वक्तव्य शिंदेंनी केलं. त्याच्याच दुसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी थेट श्रीकांत शिंदेंच्या कल्याण मतदारसंघात कार्यकर्ता मेळावा घेतला. यावेळी ठाणे जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसमय कसा आहे हे दाखवून द्या असे आदेश दिले. शिंदे गटातील नेत्यांकडून तत्कालीन महाविकास आघाडीमध्ये अर्थमंत्री असलेल्या अजित पवारांवर निधी वाटपावरून बेछूट आरोप करण्यात आले होते. आता तेच अजित पवार महायुतीत राष्ट्रवादी फोडून आले. पुढे अर्थमंत्री पद मिळवल्यानंतर शिंदे गटातील नेत्यांची भावना पुन्हा अडगळीत गेल्याची झाली आहे. अजित पवारांकडून एकीकडे 4 लोकसभा मतदारसंघांवर दावा करण्यात आलाय, त्यामुळे पुन्हा एकदा दोन्ही गटात पडद्याआडून खणाखणी सुरू झाली आहे.